नमस्कार, स्वयंपाकघर Nilima's Kitchenमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण बटाट्याची भाजी बनवताना कुठल्याही प्रकारचं वाटण न बनवता आज आपण थोड्या वेगळ्या पद्धतीने अगदी परफेक्ट अशी छान रसेदार अशी बटाट्याची भाजी कशी बनवायचं ते आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तुम्ही बघू शकाल अगदी परफेक्ट अशी आपली बटाट्याची रस्सा भाजी ही तयार आहे. चला आपण लगेच रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम इथे 5 ते 6 मध्यम आकाराचे बटाटे 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतले. त्यानंतर लगेचच आपण ह्या बटाट्यांचं साल काढून घेणार आहोत. जर तुम्हाला बटाट्याची भाजी कधीही सालासकट बटाटे आवडत असेल तर डायरेक्टली आपण तसेही कट करून घेतले तरी काही हरकत नाही. आता मी ह्या पद्धतीने संपूर्ण बटाट्यांचा आपण साल काढून घेऊया आणि जे काय आपल्या बटाट्यांना कधीतरी एखाद्या बटाट्याला काळे डाग असतील ते देखील या पद्धतीने आपण सुरीने काढून घ्यायचे. तर आता आपले संपूर्ण बटाट्यांचं साल काढून झालं आहे. त्यानंतर लगेच हे बटाटे पुन्हा 2 ते 3 पाण्याने आपण स्वच्छ धुवून घेऊ. पाण्याने स्वच्छ धुवून झाल्यानंतर लगेच आपण आता एका बटाट्याचे कमीत कमी 7 ते 8 अशा पद्धतीने लांबसर बारीक तुकडे तयार करून घेणार आहोत. जर आपल्याला लांबसर ह्या पद्धतीने आवडत नसतील तर आपण अगदी बारीक नेहमी वापरतो तसेही काप करून घेतले तरी काही हरकत नाही. आपल्या आवडीनुसार आपण बटाटे हे कट करून घ्यायचे. तर ह्या पद्धतीने आपण देखील कट करून घेतले तर काही हरकत नाही. आता आपण ह्याच पद्धतीने आता संपूर्ण बटाटे हे कट करून घेऊ. तर आता आपले संपूर्ण बटाटे हे कट करून झाले. अजून आपल्याला भाजीला फोडणी द्यायची थोडा वेळ आहे म्हणून आपण लगेच हे बटाटे असे न ठेवता लगेच यांना पाण्यामध्ये ठेवून द्यायचे, जेणेकरून आपला बटाटा हा काळा किंवा लाल हा पडणार नाही. तर मी पाण्यामध्ये घालून पुन्हा आणखी ह्या पाण्यातनं आपण 2 ते 3 पाण्याने स्वच्छ असे बटाटे धुवून घेऊया. तर लगेचच आता आपले बटाटे हे चिरून तयार झाले. त्यानंतर लगेच साईडला गॅसवरती आपण कढईही गरम करून घेतली. फोडणी देण्यासाठी कढई गरम केल्यानंतर लगेच याच्यामध्ये 2 चमचे तेल आपण गरम करून घ्या. आपल्याला भाजी ही कितपत तेलकट हवी त्यानुसार आपण तेल हे गरम करून घ्यायचं. त्यानंतर तेल हे अगदी छान असं कडक तापल्यानंतरच आपण याच्यामध्ये जिरे, मोहरी आणि कढीपत्ता हे फुलून घेणार आहोत. तर सर्वप्रथम मी इथे 4 ते 5 कढीपत्त्याची पानं घातले. जर आपल्याकडे नसले स्किप केलं तरी काही हरकत नाही. 1 चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे अगदी छान फुलल्यानंतरच आपण यामध्ये आता बारीक चिरून घेतलेला कांदा हा टाकणार आहोत. जेवढं शक्य आहे तेवढा अगदी बारीक असा चिरलेला कांद्याचा वापर करा. त्यामुळे ज्यावेळेस आपली जी भाजीची ग्रेव्ही असेल ती अगदी छान अशी त्याची कन्सिस्टन्सी ही येते. जर आपला जाडसर कांदा असला तर पाणी आणि भाजी हे अगदी वेगवेगळं दिसतं, म्हणून कधीही भाजी वापरताना कांदा अगदी बारीक असा वापरा, तो अगदी छान असा शिजतो आणि त्यामुळे पाण्यामध्ये तो व्यवस्थित मिक्स होतो. तर अशा पद्धतीने आपण आता मंद आचेवरती कांदा हा छान ब्राऊन कलर येईपर्यंत त्याला परतून घेतले. तेल देखील अगदी छान सुटले. अशा पद्धतीने आपला कांदा हा परतून झाल्यानंतर लगेच आपण यामध्ये आता आलं लसणाची पेस्टही घालणार आहोत. जर आपल्याकडे आलं लसणाची पेस्ट नसेल तर डायरेक्ट खलबत्त्याला आपण लसूण देखील कांडून वापरला तरी काही हरकत नाही. लगेच आपण आता हे आलं लसणाची पेस्ट छान कांद्यांमध्ये परतून घेऊया. आता कमीत कमी अर्धा ते 1 मिनिटभर मी आलं लसणाची पेस्ट ही परतून घेतली. त्याच्यातला संपूर्ण कच्चापणा जाईपर्यंत आपण व्यवस्थित आलं लसणाची पेस्ट ही परतून घ्यायची. त्यानंतर लगेच यामध्ये हळद, लाल तिखट अगदी छान असं आपला भाजीला कलर येण्यासाठी इथे मी काश्मीरी मिरची पावडर वापरले. त्यानंतर आपला नेहमीचा काळा मसाला, आपल्याला कितपत तिखट हवी त्यानुसार आपण मसाल्यांचा वापर करून घ्या. त्यांना देखील अर्धा मिनिटभर आपण तेलामध्ये मस्त परतून घेतले आणि नंतर लय मध्यम आकाराचे बारीक चिरून घेतलेले टोमॅटो आपण 2 इथे वापरतोय. बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर देखील आपण ह्या स्टेपला वापरतोय. आपण ह्या वेळेस जर कोथिंबीर घातली तर त्यामुळे भाजीला खूप छान अशी चव येते. टोमॅटो हा आपला लवकर शिजून व्हायला पाहिजे, त्याच्यामुळे मी इथं आपण जेवढी भाजीसाठी लागणारं चवीनुसार मीठ होतं तेवढं संपूर्ण आपण ह्याच वेळेस टाकून घेतले. त्यानंतर लगेच त्याला व्यवस्थित मिक्स करून घेतले. मिक्स करून झाल्यानंतर आता टमाटे आपण आता छान मऊसूत शिजेपर्यंत यांना शिजून घेणार आहोत. त्यासाठी लगेच आपण आता याच्यावरती झाकण ठेवून देऊ. त्यामुळे आपले जे बटाटे ते अगदी सॉरी आपले जे टमाटे ते लवकर शिजून होतील आणि अगदी छान अशी त्याला तेल देखील सुटेल. तर 2 ते 3 मिनटं मी मंद आचेवरती टमाटे हे मस्तपैकी आता शिजून घेतले. ह्या पद्धतीने आपलं तेल सुटेपर्यंत आपण हा संपूर्ण जो मसाला आहे तो व्यवस्थित परतून घ्यायचा. जेवढे परफेक्ट आपला मसाला हा तयार होईल म्हणजे हा तर तेवढंच परफेक्ट असे आपली ग्रेव्ही ही तयार होते. जर आपले टमाटे आणि कांदा हा कच्चा राहिला तर त्यामुळे आपली ग्रेव्ही ही व्यवस्थित होत नाही. तर आपण हे संपूर्ण मसाले आता अगदी छान शिजून घेतले आणि ह्या स्टेपला आपण यामध्ये आता बटाटेही टाकून घेऊया. तर आपले आता संपूर्ण बटाटे हे टाकून झाले. त्यानंतर लगेच याला व्यवस्थित मिक्स करून घेऊ. जोपर्यंत आपल्या बटाट्यांना संपूर्ण मसाला हा व्यवस्थित लागत नाही तोवर व्यवस्थित आपण याला मिक्स करून घ्यायचं. तर आपले मसाला हा बटाट्यांना अगदी छान असा लागला आहे. त्यानंतर लगेच आपण काय करतो, आत्ताच आपण लय पाणी हे घालून देत असतो, पण कधीही बटाट्यांना मसाला लागल्यानंतर पुन्हा आणखी याच्यावरती झाकण ठेवून 1 ते 1.5 मिनटं तरी आपण हे छान तेलामध्ये बटाटे हे वाफवून घ्यायचे. यामुळे भाजीला खूप छान असे चव येते. 1 ते 1.5 मिनटानंतर छान असे आपलं तेल पुन्हा सुटलंय, पुन्हा पण याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. ह्या पद्धतीने आपलं अगदी व्यवस्थित मिक्स करून झालंय आणि लगेच आपल्याला आता यामध्ये गरजेनुसार आपण आता पाणी हे टाकून घेणार आहोत. जेवढं आता आपल्याला ग्रेव्ही हवी त्यानुसार आपण इथं पाण्याचा वापर करायचा. यामध्ये लगेच मी आता 1 ग्लास पाणी हे टाकून घेते. जेवढे आपले बटाटे शिजल्यानंतर आपल्याला जेवढी ग्रेव्ही हवी आपल्या गरजेनुसार आपण यामध्ये पाणी हे टाकून घ्यायचं. तर पाणी हे घातल्यानंतर लगेच याला व्यवस्थित आता आपण मिक्स करून घेऊया.
आता आपण बटाटे हे व्यवस्थित मिक्स करून घेतले. लगेच आता पुन्हा आणखी आपल्याला यामध्ये कोथिंबीर जर आपल्याला आवडत असेल जास्तीची तर ह्या स्टेपला पुन्हा कोथिंबीर घातली तरी काही हरकत नाही. आणि पुन्हा आणखी भाजीची थोडी चव घेऊन मिठाचं प्रमाण देखील आपण बघून घ्यायचं. जर कमी असेल तर आपण ह्या वेळेस घातला तरी काही हरकत नाही. लगेच याच्यामध्ये भाजून घेतलेले शेंगदाण्याचं कूट मी 2 ते 3 चमचेही घातले. आपण आवडीनुसार थोडं कमी जास्ती घालून घेऊ शकतो. ग्रेव्ही जर आपल्याला घट्टसर आवडत असेल तर थोडं शेंगदाण्याचं कुटाचं प्रमाण जास्ती घातलं तरी काही हरकत नाही. त्याला मी व्यवस्थित मिक्स करून दिले आणि आता आपण झाकण ठेवून मंद आचेवरती छान बटाटे मऊसूत शिजेपर्यंत आता आपण ही भाजी शिजवून घेणार आहोत. मंद आचेवरती आपण 4 ते 5 मिनटं भाजी अगदी छान शिजवून घेतली. तुम्ही बघू शकाल तर अगदी छान अशी आपल्या भाजीला तरी आली आणि अगदी चविष्ट अशी परफेक्ट भाजी आपली तयार होते. कधीही भाजी शिजवताना अगदी मंद आचेवरती शिजवा, त्यामुळे खूप छान अशी तरी देखील येते आणि आपली भाजी अगदी परफेक्ट अशी तयार होते. तर बटाटे देखील आपले छान असे मऊसूत शिजून तयार झाले. त्यानंतर लगेचच गॅस बंद करून घेऊया आणि व्यवस्थित आपण याला मिक्स करून घ्यायचं, त्यामुळे एकसारखी तरी आपली ही येते. तर भाजी ही मी आता व्यवस्थित मिक्स करून घेतली. अगदी परफेक्ट अशी आपली चविष्ट वाटण न तयार करता अगदी छान ग्रेव्हीची बटाट्याची रस्सा भाजी ही तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ अपलोड केले तर सगळ्यात आधी त्याचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. आपण याला असंच डब्याला किंवा मुलांच्या देखील आपण रस्सा भाजी म्हणून अगदी छान घट्टसर देखील होते आणि अगदी चविष्ट अशी आपली ही भाजी तयार होते. मुलं देखील अगदी आवडून खातील एवढी छान ही भाजी तयार होते.